नमस्कार. अशी अनेक व्यक्तिमत्व असतात ज्यांना वडिलोपार्जित राजकारणाचा एक वारसा लाभलेला असतो, बट त्या वारशावर तंतोतंत उतरण्याचं त्यांच्या वडीलधाऱ्यांनी, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आजोबांनी, त्यांच्या पणजोबांनी ज्या गोष्टी राजकारणात समाजकारल्या आहेत त्याच्यावर तंतोतंत उतरणं हे खूप क्वचित लोकांना जमतं. आणि तसंच काहीशी गोष्ट आहे सांगलीचे विशाल पाटील. विशाल पाटील यांचा जन्म आहे 13 ऑगस्ट 1980 सालचा. बट गेल्या काही दिवसांपासून विशाल पाटील हे एक चर्चेचा विषय ठरले, ते यासाठी की त्यांनी अख्खी संसद आपल्या भाषणानं दणदणून सोडली. इंग्लिशमध्ये असो, हिंदीमध्ये असो, दोन्ही भाषांवर असलेली त्यांची कमांड, त्यांच्या भाषणात असलेला धारदारपणा आणि त्यांच्या आवाजात असलेला एक रांगडपणा हा त्यांच्या भाषण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक महत्त्वाचं कारण ठरले. विशाल पाटील यांनी संसदेत बोलताना 2024 सालचं निर्मला सीतारामन यांनी जे बजेट आणलं त्या बजेटवर बोलत असताना विशाल पाटील यांनी त्याला क्रॉस क्वेश्चन करत विचारलं की भारताच्या टोटल GDPमध्ये सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्यूट करणारं राज्य जर कुठलं असेल तर ते म्हणजे महाराष्ट्र, आणि ह्या बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काय मिळालं? म्हणजे यापूर्वी देखील तुम्ही बघितलं असेल की त्यांनी त्याच्यात संसदेत उल्लेख करताना सांगितलं, गर्जा महाराष्ट्र माझा, या गाण्यातील त्यांनी कडवं म्हणजे दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, याच्या संसदेतील प्रत्येक खासदारांना या गोष्टीची जाणीव करून दिली की इतिहास आहे, इतिहास म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्यावेळी भारत अडचणीत राहिला आहे त्यावेळी महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं योगदान राहिलं. महाराष्ट्रातल्या नेत्यांचं असो, महाराष्ट्रातल्या क्रांतिकारकांचा असो, महाराष्ट्रातल्या थोर समाज सुधारकांचा असो, महाराष्ट्रानं नेहमीच भारताच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचा रोल निभावला आहे. बट या बजेटमध्ये महाराष्ट्राला काय देण्यात आलं? टॅक्सेशनवर बोलत असताना त्यांनी जो मध्यम वर्ग आहे, म्हणजे तो जो टॅक्स पेयर आहे, तर त्याचा टॅक्सचा पैसा जातो कुठं, त्या बदल्यात त्याला सोयीसुविधा किती भेटतात, या सगळ्या गोष्टींवर त्यांनी टिपाटिपणी केली आणि त्यांचं ते भाषण संसदेतलं प्रचंड व्हायरल ठरलं. विशाल पाटील यांनी 2019 साली देखील लोकसभेची निवडणूक सांगली मतदारसंघातून लढवली होती, बट त्यावेळेस त्यांना संजय काका पाटील यांच्याकडनं 1,64,000च्या फरकानं त्यांना पराभव स्वीकारावा लागला. बट 2024मध्ये त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि ते अपक्ष उभा असून देखील त्यांना ते निवडून आले आणि लोकांनी दिलेलं मत ते सत्कारणी लावत आहे अशा सोशल मीडियावर त्यांनी केलेल्या भाषणांमुळे, त्यांनी मांडलेल्या प्रश्नांमुळे प्रचंड चर्चा होती. धन्यवाद.